तर एक अशी कथा लिहिणं ते तुला सुचलं कसं
असं झालं की आजही मला त्या कथेचा एंड माहिती नाही आहे,
की एक कॉर्पोरेट जॉब करत असताना एखादं पुस्तक लिहिणं ही काही सोपी गोष्ट नसते, हे तू कसं जमवलंस?
कारण मी आहे एकतर खूप आळशी माणूस, पण आपल्याला आरामाचाही कधीतरी कंटाळा येतोच.
आणि तू पुस्तकात पण काही मित्रांचा उल्लेख केलायस की त्यांनी तुला खूप एनकरेज केलं. कोण आहेत ती लोक, त्यांची परत एकदा नावं सांगू शकशील?
ह्या लोकांचा जर कुठे सहभाग किंवा म्हणू शकतो की मदत नसती तर मागे पुढे आणखी दोन तीन वर्ष पुस्तक व्हायला तर लागलीच असते.
जर हे कालचक्र पुस्तक कोणालाही वाचायचं असेल, एखाद्या रॅन्डम व्यक्तीने वाचायचं असेल तर ते का वाचलं पाहिजे, तू काय सांगशील?
मला मला ती पुस्तकाची युनिकनेस कॉन्स्टंट ठेवायची होती की एखाद्याचं प्रेमभंग झालेला असतो, मग तोच त्याचा भूत होतो आणि तो त्याचा बदला घेतो वगैरे वगैरे. सो मला ही गोष्ट रिपीट नव्हती करायची
तर मग पुढचा पार्ट कधी येणार आहे? तर तुझं पहिलं प्रेम काय, career कसं बघतो? एक फुल टाइम writer किंवा मग एक कॉर्पोरेट एम्प्लॉई आणि पार्ट टाइम writer, तुझं सगळ्यात मोठं स्वप्न काय?
की आपण लिहिलेली जी कथा आहे ती मला मोठ्या पडद्यावर लवकर बघायची आहे. चालेल.
म्हणजे डायरेक्ट मूवी. मित्रांनो, आज पहिल्यांदाच तुम्ही आपल्या चॅनलवरती मला सोडून अजून कोणाला तरी भेटणार आहात. सो आज आपल्यासोबत जे स्पेशल गेस्ट आहेत ना, तो माझा मित्र तर आहेच, माझा कलिग सुद्धा आहे आणि आता तो एक लेखक सुद्धा आहे. नुकतंच त्याचं एक पुस्तक लॉन्च झालेलं आहे कालचक्र नावाने. तर त्या माझ्या मित्राचं नाव आहे मयूर आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याशी गप्पा मारणार आहोत. ऑफकोर्स त्याच्या पुस्तकाविषयी तर आपण बोलणारच आहोत, पण महत्वाची गोष्ट म्हणजे एक कॉर्पोरेट जॉब करत असताना पॅरलली त्याने ते बुक लिहिलेलं आहे. काय होतं ना, आपल्या सगळ्यांची स्वप्न असतात, काहीतरी इच्छा असतात, काहीतरी आयुष्यामध्ये करायचं असतं, पण आपण एका जॉबला लागतो आणि त्याच्यातच गुरफटून राहतो, बाकी सगळ्या गोष्टी पाठीमागे पडतात, आपण आपली स्वप्न विसरतो, इच्छा पाठीमागे राहून जातात. तर तो प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये पण मी त्याला विचारला की एक कॉर्पोरेट जॉब करता करता आपले छंद कसे जोपासायचे किंवा एक अल्टरनेटिव्ह career पाहिजे तर आपण त्याच्यातून कसं उभं करू शकतो, या विषयावरती पण मी त्याच्याशी चर्चा केलेली आहे. आणि त्याहून महत्वाची गोष्ट म्हणजे माझं स्वतःचं एक मत आहे, जर का तुम्हाला एक बेस्ट प्रवास करायचा असेल तर ती गोष्ट कुठली असू शकते माहितीये? एखादा लेखक किंवा एखादा विचारवंत जो असतो ना, त्याच्या डोक्यातून आणि त्याच्या विचारातून जर आपण ट्रॅव्हल करू शकलो ना तर खूप काही गोष्टी कळतात, ज्ञान मिळतं आणि खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती. तर आजच्या व्हिडिओमध्ये या सगळ्या गप्पा तर तुम्हाला ऐकायला मिळणारच आहेत, तुम्हाला शिकायला पण बरंच काही मिळेल, त्यामुळं आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. suraj thite नाव आहे माझं आणि तुम्ही बघायला स्टार्ट केलेले आहेत आपण जी फायर सिरीज लॉन्च केलेली आहे त्या फायर सिरीजचा छत्तीसवा एपिसोड. So let's start. तर नमस्कार मयूर, आपल्या सगळ्यात पहिल्याच व्हिडिओमध्ये ज्याच्यामध्ये तू आलेला आहेस तर त्या व्हिडिओमध्ये तुझं सगळ्यात पहिल्यांदा तर स्वागत आहे. तर आपण करूयात सगळ्यात पहिल्या प्रश्नाला सुरुवात. तर सगळ्यात पहिला प्रश्न, तू जे पुस्तक लिहिलंयस त्याच्याविषयी काय सांगशील?
चालेल. पुस्तकाविषयी सांगण्याचं म्हटलं तर पुस्तक ह्या कथेचं पुस्तक होईल याची काहीच कल्पना नव्हती किंवा एक असं तयारी नव्हती माझी. बट झालं असं की आता एवढ्यात पाच सहा महिने झाले असतील की माझे ऑफिसमधले कलिग्ज असतील किंवा एक दोन जे जवळचे आहेत की ज्यांनी ही कथा वाचली होती ते मला एनकरेज करायला लागले की आपण ह्याचं पुस्तक केलं पाहिजे. ही कथा आहे त्या लेवलला की जी लोकांनी वाचली पाहिजे, त्यांना एक वेगळा अनुभव येऊ शकतो वाचून ते. सो तिथून मी कुठेतरी त्या कथेला पुस्तकात रूप पुस्तकाचे रूप देण्याचं असं विचार डोक्यात सुरू केला आणि त्यामुळे जवळपास आता दहा मार्चला आपण पुस्तक रिलीज केलं आणि सगळ्या वाचक लोकांसाठी ते अवेलेबल केलं.
तर ज्या दिवशी तू प- पुस्तक आपल्या ऑफिसमध्ये रिलीज झालं होतं त्या दिवशी ते मी घेतलं आणि पहिल्याच दिवशी मी ऑलमोस्ट सगळं पुस्तक वाचून काढलं होतं.
हम्म.
संध्याकाळपर्यंत माझं पूर्ण पुस्तक वाचून झालेलं होतं तुझं. आणि एक फिक्शन कथा आहे ती, जी हॉरर पण आहे, मायस्टेरियस आहे थोडीशी, आणि ॲक्च्युली ती इतकी एंगेजिंग आहे. मी स्वतः पण वाचताना पहिल्या चॅप्टरपासून ते अगदी शेवटच्या चॅप्टरपर्यंत मी मध्ये कुठे थांबलोच नाहीये.
हम्म.
तर एका दमामध्ये पुस्तक वाचणं जे म्हणतो आपण, ती गोष्ट मी पण अनुभवली आहे. तर एक अशी कथा लिहिणं ते तुला सुचलं कसं की ती इतकी एंगेजिंग असावी, ते कुठेतरी गोष्टी आपल्या आजूबाजूला घडतायत किंवा ती पात्र आपल्या आजूबाजूचे कोणीतरी आहेत, ओळखीचे आहेत असं वाटावं, ही एक कथा लिहिणं कसं जमतं, सुचतं कसं ते?
पुस्तकाची किंवा ह्या कथेची त्याच्या मागची कथा असते. सो ती कथा जरा थोडी रंजक आहे असं म्हणू शकतो आपण, की मी जेव्हा इंजिनिअरिंगला असताना ना की एक डायरेक्टर होता तिकडेच, की त्याने मला तीन कथा मागितल्या होत्या, त्याला शॉर्ट फिल्म तयार करायची होती. सो मी त्याला तीन कथा लिहून दिलेल्या, पण असं झालं की मी लिहिल्या कथा पण मी त्यांच्या बजेटचा विचार नव्हता केला. त्यामुळे झालं असं की त्यांनी त्या तीनही कथा बाजूला ठेवल्या आणि चौथ्याच कुठल्या तरी कथेला घेऊन त्यांनी ती शॉर्ट फिल्म पूर्ण केली. सो मग ह्या तीनही कथा अशाच पडून होत्या रूमवर. सो मी विचार केला की एक दिवस घेऊन बसलो होतो तीनही कथांना आणि मला त्यातली ही एक कथा खूप रंजक वाटली होती, की असं वाटलं होतं की हां ह्या कथेला आपण थोडं मोठं करू शकतो. सो तिथून मग मी जसं जसं वेळ मिळत असेल तेव्हा मी कॉलेजला असल्यामुळं जेवढाही संध्याकाळी वेळ मिळत असेल मी थोडी थोडी ती स्टोरी वाढवत गेलो आणि अशा जवळपास म्हणजे पुस्तक पूर्ण व्हायला जवळपास सात ते आठ वर्षांचा काळ गेला. आणि मी परत परत तेच ते वाचत असल्यामुळं मला बरोबर पुढचं काय घडू शकतं मला सुचत होतं, त्यामुळे मी लिहित गेलो. आणि आजही असं झालंय की आजही मला त्या कथेचा एंड माहिती नाही आहे, कारण की ती एंडलेस स्टोरी झाली आहे माझ्यासाठी. जसं पुस्तकाचं नाव कालचक्र, ते चक्र असंच फिरत राहील, ते संपणार नाही, ते कधी थांबणार नाही, तो काळ आहे तोच कधी संपणार नाही.
हम्म. तर तू जसं म्हणालास की ते एक कालचक्र आहे, ते कधी थांबणार नाहीये, तर ही गोष्ट मी पण अनुभवली जेव्हा पुस्तक वाचलं किंवा पुस्तकाचा शेवट वाचला, खात्री पटली होती या गोष्टीची की परत काहीतरी नवीन असणार आहे, परत काहीतरी इंटरेस्टिंग असणार आहे, ज्या पद्धतीने तो हिरो चा अंत होतो शेवटी त्या पुस्तकामध्ये. तर ह्यावरून अजून बरंच काही आहे तुझ्या माइंडमध्ये, ही गोष्ट तर माझ्या लक्षात येतीच आहे. पण अजून एक मला तुला दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे की एक फिक्शन स्टोरी, हॉरर आणि मायस्टेरियस स्टोरी असंच का? म्हणजे मग तुला दुसरा जॉनर आवडत नाही किंवा मग फक्त त्या writer ची रिक्वायरमेंट होती तशी म्हणून ती तशी तू कंटिन्यू केलीस, की मग तुला काही पर्सनल इंटरेस्ट पण आहे याच्यामध्ये?
नाही, तुला जसं आधी सांगितलं मी की मला डायरेक्टरने तीन स्टोरीज मागितल्या होत्या, त्यातला तो एक जॉनर हा होता हॉरर आणि मिस्टेरियस. सो मी तो घेतला आणि त्याला लिहून पुढे म्हणजे कंटिन्यू केलं. बाकीच्या दोन स्टोरीज अजूनही तशाच आहेत, कदाचित पुढे जाऊन त्या मी लिहूही शकतो. आणि ह्या जॉनरमध्ये पण पर्सनल इंटरेस्ट आहे असं काही नाही. मी एका बाजूला वाचतो वि स खांडेकरांना आणि म्हणजे ज्या काही सॅड स्टोरीज असतील, ज्या काही रिलेटेड टू that quotes असतील, ते मी इंस्टाग्रामवर पोस्ट करत असेल. जे मी स्टँडअप कॉमेडी करतोय, जे विनोदी आहे तो जॉनर आपण म्हणू शकतो की तो मी यूट्यूबला पोस्ट करतोय. आणि पुस्तक जे मी लिहिलंय ते हॉरर मिस्टरियस टॉपिकवर लिहिलंय. ते असे तीनही जॉनर मी सोबत पकडून ठेवले. इंटरेस्ट मला तीनही जॉनरमध्ये आहे कधी, कारण की ॲज अ writer तुम्हाला तुम्ही एका स्पेसिफिक जॉनरशी टिकून नाही राहू शकत, त्यासोबत राहू शकत नाही. सो म्हणून ज्या वेळेस जे सुचेल त्यावेळेस ते लिहून ठेवणं आणि एका स्पेसिफिक टाईमला ते पोस्ट करणं, कुठे ठेवायचं कसं ठेवायचं ते आपल्या हाती असतं. सो मी असे तीनही जॉनरवर काम करत असतो. आणि पहिलं माझं पुस्तक ते ह्या जॉनरमध्ये झालंय की जे आपण म्हणू शकतो की मिस्टरीज आणि गूढ कथा जे आहे त्यात ते वळतं.
ॲक्च्युली ही मल्टी डायमेन्शनल पर्सनॅलिटी असणं किंवा बऱ्याच गोष्टी एकत्र करणं ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट असते. म्हणजे आपण खूप लोक बघतो जे कुठेतरी एक टिपिकल जॉब करत असतात, टिपिकल सगळ्या गोष्टींमध्ये अडकलेले असतात आणि मग ते स्वतःचं पॅशन पण विसरतात, स्वतःच्या आवडीनिवडी विसरतात. किंवा ॲक्च्युली ही गो- या गोष्टीमध्ये मलाही इंटरेस्ट बराच आहे की एकाच कुठल्या तरी गोष्टीला धरून माणसाने नाही राहिलं पाहिजे, बऱ्याच सगळ्या गोष्टी करत राहिल्या पाहिजेत. भले आपण एखादा जॉब करतोय, ती आपली गरज आहे आजची, हे सगळं जरी मान्य असलं तरी पण अशा बऱ्याचशा गोष्टींमध्ये इंटरेस्ट असणं, व्हॅरिड गोष्टींमध्ये इंटरेस्ट असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आजच्या काळामध्ये, मल्टी डायमेन्शनल असणं. तर त्याच गोष्टीला धरून माझा पुढचा प्रश्न असा आहे की एक कॉर्पोरेट जॉब करत असताना एखादं पुस्तक लिहिणं ही काही सोपी गोष्ट नसते, कारण पुस्तकासाठी बौद्धिक मेहनत बरीच लागते. आपण दिवसभर ऑलरेडी ऑफिसमध्ये काम केलेलं असतं, एक्झर्शन होतं, थकलेलो असतो आणि मग त्याच्यानंतर एखादं पुस्तक कंटिन्यू करणं, त्याच्यावरती बौद्धिक मेहनत घेणं, हे तू कसं जमवलंस?
तसं म्हटलं तर खूप कठीण असतं हे की आपण आपलं ऑफिस लाईफ आणि ते बॅलन्स करून आपण आपल्या जे आपली छंद आहेत, जे आपल्या हॉबीज आहेत त्यांना जिवंत ठेवणं खूप कठीण असतं हे. पॉसिबल अशामुळे झालं की जी माझ्या सराउंडिंगला जी लोकं होती, माझ्या अराउंड जी लोकं होती ना, ती मला एन्करेज करत राहिली की हां तू हे करू शकतोस, तू हे केलं पाहिजे. आणि एक तो वेगळा आनंद असतो की नाही की आपल्या आपला जो छंद आहे त्यालाही आपण जोपासतोय, त्यालाही आपण खूप मोठं करतोय आणि त्यातून एक काहीतरी प्रोडक्टिव्ह आपण ऍड करतोय लोकांसमोर ठेवण्यासाठी वगैरे वगैरे. सो मला आजूबाजूची जी लोकं होती त्यांच्यामुळं आज हे मी म्हणेन की पुस्तक झालंय ते. कारण मी आहे एकतर खूप आळशी माणूस की पुस्तक लिहायचंय आणि एकतर ते चौऱ्याऐंशी पेजेसचं आज जे झालंय ना ते खूप असं म्हणजे मी म्हणू शकत नाही की ते खूप सहजरित्या ते झालं असेल म्हणून. मी वाच लिहायचो जेव्हा चार चार पेजेसची एक स्टोरी होती, ही एक पे आज जी एक स्टोरी वाटते ना ती तेव्हा पाच ते सहा लहान लहान स्टोरीज होत्या, त्या आज कुठे जाऊन त्या कंपाईल केल्या आणि एक पुस्तक त्याचं झालं. वर्क लाईफ बॅलन्स करणे आणि आपले छंद जोपासणे म्हणजे म्हणतो त्याच्यावर ते केव्हा होतं, एक तर आपली इच्छाशक्ती असणं, त्या गोष्टीत आपला इंटरेस्ट असणं आणि आपल्या आजूबाजूची जी लोकं आहेत आपल्याला जे आत्मविश्वास देतात की ही गोष्ट आपण करू शकतो, ती जर असतील तर हंड्रेड पर्सेंट आपण या गोष्टी पॉसिबल करू शकतो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपण ती गोष्ट केली पाहिजे, नाहीतर विना फक्त आपण काय करतो की आपले बरेच मित्र असतात की जे फक्त ऑफिसला येतात, नाईन टू सिक्स जॉब करतात आणि घरी जातात. पण एक पर्सनल लाईफ सुद्धा असते, ती पण आपण एका साईडने ग्रो करत राहिलो पाहिजे. एक वेळ मग कसं असतं ना, फक्त काम करतोय काम करतोय काम करतोय, एक वेळ आपण आपल्याला त्या कामापासून खूप असं म्हणजे काय म्हणतोय कंटाळा येतो, सॅटिस्फाईंग वाटत नाही.
सॅटिस्फॅक्शन. हम्म.
सो एका बाजूला आपण ह्या गोष्टीसुद्धा सुरू ठेवल्या पाहिजेत, खूप इम्पॉर्टंट आहेत त्या. म्हणून म्हणू शकतो की मी वाचन आणि लिखाण हे एक साईड बाय साईड जो आहे छंद आहे तो मी कंटिन्यू ठेवला आणि त्यातूनच एक काय म्हणू शकतो एक प्रॉडक्ट आज मी पुस्तक म्हणून ठेवतोय.
या पुस्तकाच्या रूपाने. तर ॲक्च्युली मला तुझे हे तिन्ही पॉईंट्स खूप रिलेट करू शकतो मी, कारण मीही अशाच काहीतरी गोष्टी करतोय. सगळ्यात पहिली will power खूप इम्पॉर्टंट आहे, तुमची स्वतःची इच्छा असणं. दुसरी गोष्ट आपले मित्र किंवा आपली सराउंडिंग, जे लोक आपल्याला आत्मविश्वास देतात किंवा एखादी गोष्ट आपण करू शकत नाही हे जेव्हा आपल्या स्वतःला वाटतं त्यावेळेस तीच लोक असतात जे आपल्याला समजावून सांगतात की नाही बाबा हे तू करू शकतो आणि हे तू केलं पाहिजेस म्हणून. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला व्हॅरिड इंटरेस्ट असले पाहिजेत, फक्त एक जॉब किंवा फक्त एक टिपिकल गोष्ट धरून आपण नाही बसलो पाहिजे, त्याच्या पुढे आपण जाणं गरजेचं आहे जर आपल्याला लाईफमध्ये ओव्हरऑल ग्रो करायचं असेल तर. या तीनही गोष्टी मी रिलेट करू शकतो कारण मी पण काइंड ऑफ सेम काम कुठेतरी करतो आहे. तर याच्या पुढचा प्रश्न असा आहे माझा की समज जसं आता तू करतोयस, तू एक बुक लिहिलंस, अजून ह्या सगळ्या गोष्टी करत असतोस आजूबाजूने, तसंच आपले बरेचसे मित्र असतील जे आपल्या सोबत काम करत असतील किंवा आपल्यासारखेच कुठेतरी एखाद्या कॉर्पोरेट जॉबमध्ये काम करत असतील, त्यांना तू काय सल्ला देशील जर त्यांना एक जॉब करत करत त्यांना एक अल्टरनेटिव्ह career उभं करायचं असेल किंवा त्यांचे छंद जोपासायचे असतील तर त्यांनी काय गोष्टी केल्या पाहिजेत किंवा कुठल्या गोष्टी मुख्यत्वे त्यांनी गोष्टींकडे लक्ष दिले पाहिजे जेणेकरून ते ह्या सगळ्या गोष्टी बॅलन्स करू शकतील?
करेक्ट. जसं पाहिलं तर मी ह्या पुस्तकाला जशी सात आठ सात ते आठ वर्ष लावली लागली का, कारण की प्रत्येक वेळी आपली जी वेळ असते ती सारखी नसते. कुठेतरी आपण काही महिने बिझी असतो, काही वर्ष बिझी असतो, त्यात आपलं काहीच लिखाण होत नाही. पण आपण ते डोक्यातून काढून न टाकता जर ते आपण ठेवलंय की आपल्याला हा ही गोष्ट आपल्याला पूर्ण करायचीच आहे, ती एक इच्छाशक्ती कंटिन्यू कॉन्स्टंट राहिली पाहिजेत. त्यामुळेच मी म्हणतोय ना की मी जर सपोज मध्येच जर ही कथा लिहिणं बंद केलं असतं किंवा लोकांना मी वाचायला दिल्यानंतर त्यांनी मला एन्करेजच केलं नसतं, आणि त्या स्टोरी येस ती स्टोरी पण त्या लेवलला होती, ती कथा पण त्या लेवलची होती, त्यामुळे लोकांनी सुद्धा मला ती ते एन्करेज करत राहिले की हां तू हे लिहू शकतोस, ती ही तू ही पूर्ण करू शकतोस आणि ही आहे कॅपेबल आहे की जी लोकांनी वाचायला ते इंटरेस्ट घेतील म्हणून. जर आपण एखादी गोष्ट करतोय म्हणजे ती पूर्ण होईपर्यंत आपण आपलं काय म्हणतो आपण की सोडलं नाही पाहिजे, ती गोष्ट केली नाही पाहिजे, ती आपण पूर्ण केलीच पाहिजे आणि होतेच.
आपल्या ते डोक्यातून नाही केली पाहिजे.
कारण की शेवटी काय मनात जी गोष्ट आहे किंवा त्याला काय थोडेफार एफर्ट्सच लागतात. दोन्ही गोष्टी आपण बॅलन्स करू शकतो. आपल्या मनाचा जो खेळ असतो, आपल्या मनाला आपण कंट्रोल करत असू तर ह्या गोष्टी पॉसिबल आहेत. नाहीतर आपण म्हणू शकतो की आपण अरे हो खूप नऊ नाईन टू सिक्स आपण खूप काम केलंय, आता मला आरामच पाहिजे. पण आपल्याला आरामाचाही कधीतरी कंटाळा येतोच. त्या काळात आपण आपल्या आपले जे छंद आहेत त्यांना पुढे आणलं पाहिजे, जोपासलं पाहिजे, ते खूप इम्पॉर्टंट आहे, करता आलं पाहिजे. तर
अर्थात परत एकदा इच्छाशक्तीचा विषय आहे, जेवढे आपली will power strong असेल, जेवढी आपली इच्छाशक्ती स्ट्रॉंग असेल तेवढ्या सगळ्या गोष्टी किती अडचणी जरी असल्या तरी आपण कंटिन्यू करू शकतो.
हम्म.
शंभर टक्के अग्री आहे या मी गोष्टीशी. आणि तू पुस्तकात पण काही मित्रांचा उल्लेख केलायस की त्यांनी तुला खूप एनकरेज केलं, कोण आहेत ती लोक, त्यांची परत एकदा नावं सांगू शकशील?
हम्म.
काही काही जे आहेत ते आत्ता मी साडेतीन वर्ष जी आता जॉबला झाले तिथे जे लोक मिळ साप भेटली होती, म्हणजे फॉर एक्झाम्पल चेतन सर असतील किंवा सौरभ असेल, नंतर आम सेंथिल सर असतील. सेंथिल सर म्हणजे पहिल्यापासून त्यांना तर ह्या पुस्तकातला एक पात्र हवा होता, त्यांना ते कॅरेक्टर प्ले करायचं होतं, तेव्हापासून ते माझ्या म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये असतील किंवा त्या पुस्तकावर आमचं बोलणं होत असेल. आणि मी खरंच म्हणजे एक काय म्हणू शकतो, त्यांचे ऋण असतील ते की त्यांनी स्वतःहून पुढाकार घेत, म्हणजे मला असं भीती होती की आपण खरंच करायचं का ऑफिसमध्ये हा इव्हेंट वगैरे वगैरे, पण तो त्यांनी पुढाकार घेऊन तो करवून घेतला. ह्याचं मला खूप समाधान वाटतं की आपल्याकडे एक व्यक्ती आहे ऑफिसमधला की जो आपल्याला एन्करेज करतोय, त्याच्या एम्प्लॉईजला एन्करेज करतोय. ते झाले असतील किंवा मग माझे बाकीचे एक लेखक जो वृंद असतो आमचा त्यातली लो मित्र असतील, प्रदीप आहेत, श्रीकांत दादा आहे, अजून बरीचशी आहेत की सूरज झाला, म मुसाफिर, म्हणजे मुसाफिर त्याचं नाव नाही आहे पण आम्ही त्याचं टोपण नाव ते ठेवलं आहे. हां, सो असे बरेचसे मित्र आहेत.
Instagram बहुतेक. हां.
आणि बरेचदा जेव्हा मी पुस्तक लिहित होतो तेव्हा पण मला खूप लोकांनी हेल्प केली की ते टाईप करणं म्हणजे खूप एक कंटाळवाणं काम होतं. मी एकतर मला सवय पेजेसवर लिहायची, पानांवर लिहायची, तो फील येत नाही जोवर आपण पानांवर लिहून नाही घेत.
हम्म हम्म.
सो त्यावेळी मला मानसीने खूप हेल्प केली. मग पुस्तकात ती स्टोरी कशी जातीये, त्यात काहीतरी कमी जास्तपणा आहे का, तिथे मला मदत केली ती श्वेता असेल, की अशा बऱ्याचशा लोकांच्या सहकार्यानेच हे पुस्तक झालंय. कारण मी जे काय आधी सांगितले की मी आळस आळशी खूप माणूस आहे, ते जर ह्या ह्या लोकांच्या ह्या लोकांचा जर कुठे सहभाग किंवा म्हणू शकतो की मदत नसती तर थोडी मागे पुढे आणखी दोन तीन वर्ष पुस्तक व्हायला तर लागलीच असते हंड्रेड पर्सेंट.
हो, आपल्या जवळची आणि आपल्याला एनकरेज करणारी माणसं खूप गरजेची असतात आयुष्यामध्ये. आणि हे पुस्तकामध्ये पण तू उल्लेख केलास, मी वाचलंच होतं त्या सगळ्या गोष्टी. जर हे कालचक्र पुस्तक कोणालाही वाचायचं असेल, एखाद्या रॅन्डम व्यक्तीने वाचायचं असेल तर ते का वाचलं पाहिजे, तू काय सांगशील?
पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला वाचनात कुठला जॉनर आवडतो, विनोदी आवडतो फॉर एक्झाम्पल, किंवा हॉरर आवडतो, मिस्ट्री आवडतो. जर सपोज त्या व्यक्तीचं किंवा तुम्हाला जॉ हॉरर किंवा मिस्ट्रेस ह्या जॉनरमध्ये जर इंटरेस्ट असेल तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचू शकता. कारण की पुस्तक लिहिताना माझा पहिला मोठा हा होता की ह्या कथेत असं लोकांना वाटू नये की हा ह्या कथेचा ह्या कथेतला हा पार्ट कुठेतरी मी वाचलाय म्हणून. मला मला ते पुस्तकाची युनिकनेस कॉन्स्टंट ठेवायची होती. बऱ्याचदा काय होतं ना, बॉलिवूड मूवीज आपले ह्या जॉनरचे जे असतात त्या जॉनरमध्ये काय होतं की एखाद्याचं प्रेमभंग झालेला असतो, मग तोच त्याचा भूत होतो आणि तो त्याचा बदला घेतो वगैरे वगैरे. सो मला ही गोष्ट रिपीट नव्हती करायची. त्यामुळं प्रेम नावाचा जो अँगल असतो, प्रेम नावाची जी गोष्ट असते ती ह्यात खूप कमी आहे. जी कथा आहे त्या कथेला लागून ज्या गोष्टी घडतायत बस त्यावर ती कथा अवलंबून आहे. त्यात कुठल्या प्रकारचा असा काय म्हणू शकतो टाइमपास नाही आहे की विनाकारण वाचक वाचतोय आणि मग त्याची लिंक तुटून जातोय, काहीतरी वेगळंच. काय होतं ना, आपण जेव्हा मूवी बघतो, पिक्चर, चित्रपट बघतो, तेव्हा मध्येच गाणं येऊन जातं, आपली लिंक तुटून जाते.
हां. हो.
ते नको आहे मला. त्यामुळं मी कथा जी चालते तीच चालू दे, मध्ये असं काही नको आहे डिस्टर्बन्स की मी एकदमच दुसरीकडे कुठेतरी निघून जातोय, तेच एक्सप्लेन करत बसतोय चार ते पाच पेजेस, मग परत कथेवर येतोय. ते जरा डिस्टर्बिंग आहे, कन्सिस्टन्सी राहत नाही तिथे.
ॲक्च्युली ही गोष्ट मी पण अनुभव केली, कारण फिक्शन किंवा मायस्टेरियस हॉरर स्टोरीज वगैरे हा काही माझा जॉनर नव्हता कधी. मीही नव्हते वाचले असे बुक्स. जेवढे फिक्शन बुक्स मी आतापर्यंत वाचण्याचा प्रयत्न केला आहे मी ते थोडेफार वाचून सोडूनच दिलेले आहेत नेहमी. पण हेच ते पहिलं बुक होतं जे मी अक्षरशः पूर्ण वाचलं पहिल्यांदाच, आणि त्यामध्ये कुठेही गॅस नाही दिसला किंवा अननेसेसरी जे असं एक लेंथ वाढवण्यासाठी काहीतरी केलं असं मला कुठेच नाही दिसलं. ती प्युअर स्टोरी आहे, त्या कॅरेक्टर्सचा काहीतरी मिनिंग आहे जे ते एकमेकांशी घडतंय, कुठेतरी गोष्टींची लिंक लागते आणि म्हणून त्या पुस्तकामध्ये शेवटपर्यंत एक वाचक थांबू शकतो. या गोष्टीचा अनुभव मी पण घेतलेला आहे, त्यामुळे मी सगळ्यांना सजेस्ट नक्कीच करेन की हे पुस्तक सगळ्यांनी वाचलं पाहिजे. जर स्टोरीज वाचण्यामध्ये इंटरेस्ट असेल किंवा त्या डेव्हलप कशा होतात, एखाद्या लेखकाच्या डोक्यातून किंवा त्याच्या विचारातून आपल्याला प्रवास करायचा असेल तर अशी पुस्तकं ही खूप मदत करतात माणसाला. तर मी सगळ्यांना सजेस्ट करेन हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचलं पाहिजे. ज्यावेळेस मी पुस्तक वाचलं ना त्यावेळेस पुस्तकाचा ज्या पद्धतीने शेवट झालाय, जो आपल्या पुस्तकाचा मेन हिरो आम्हाला सुरुवातीपासून वाटत होता, एक मास्टरियस घटना त्याच्यासोबत दाखवलेली आहे, त्याच्यावरनं ही गोष्ट तर मला ॲटलिस्ट क्लिअर झालीच होती की ह्याच्या पुढे पण खूप काही आहे या पुस्तकामध्ये. आणि ज्यांनी ज्यांनी हे पुस्तक वाचलंय त्या सगळ्यांनाच या गोष्टीची उत्सुकता असणार आहे की पुढचा पार्ट कधी येणार आहे, किंवा जे वाचतील त्यांना पण या गोष्टीची उत्सुकता लागून राहील की अरे आता इथे संपलं, पुढे काय होणार आहे सगळ्या गोष्टी. तर मग पुढचा पार्ट कधी येणार आहे?
पुढच्या पार्टची गंमत अशी म्हणजे की आता मला अशी एक भीती आहे की ह्याच पुस्तकाला जर मी सात आठ वर्ष घेतले तर पुढे आणखी किती घेऊ शकतो, कारण की तेव्हा मी जरा थोडाफार वेळ होता, आता तसं राहिलं नाही आहे. काळ बदल म्हणजे थोडाफार पुढे गेल्यावर आपल्याला वेळ कमी मिळतो, तसं आत्ता झालंय तरी.
जबाबदाऱ्या वाढतात.
हां, पण आता जसं मी आता लोकांकडे लोकांपाशी एक गोष्ट ठेवली आणि ते जर उत्सुक असतील पुढचं वाचायला तर नक्कीच मी लवकरच लिहायला सुरुवात करेन आणि कमीत कमी वेळेत पूर्ण होईल ह्याची मी खात्री देतोय. म्हणजे काय ना, काय होतं की जेव्हा आपण आता परत एकदा जे चित्रपट असतात, पहिला पार्ट खूप छान असतो, मग सेकंड पार्टमध्ये ती जी एक्साइटमेंट असते ती वाच पाहणाऱ्यांची खूप असते, पण ते बघितल्यानंतर ते खूप एकदम नाराज झाल्यासारखे होतात. मला ते नकोय, कारण की आता लेवल वाढेल एक्साइटमेंटची, मला ती कॉन्स्टंट ठेवायची किंवा त्याच्या up to level plus one वरती जायचंय.
बरोबर.
म्हणून मी थोडा विचार करूनच वाट बघतोय जरा की जोवर सुचत नाही. ऑब्वियस ती फिक्शनल स्टोरी आहे, ते आपल्याला जर डोक्यात आलं तरच आपण लिहितोय, कुठून तरी कॉपी पेस्ट करत नाहीये.
बरोबर. हम्म.
आणि ही कथा जेव्हा सुद्धा लिहिताना जेव्हा मी कुठे थांबायचो, मला दोन तीन महिने सुचायचं नाही की एकदम एखादं जर स्वप्न पडलं ना की त्यातले मी ते पॉईंट्स लिहायचो. मला आजही जी स्वप्न पडतात ते मी लिहून काढू शकतो. तो एक भाग आहे की सहसा होत नाही, पण माझ्या बाबतीत ते बऱ्याच वेळा घडलंय. सो तेच पॉईंट मी इथे लिहिलेत. आता सेकंड पार्टच्या बाबतीतही मी थोडाफार अभ्यास करणं सुरू केलं की पुढे काय घडू शकतं. तेच ना की मला टिपिकल असं हिरो हिरोईन आणि व्हिलन हा पार्टच, हा कन्सेप्टच ठेवायचा नव्हता. काहीतरी नवीन लेख वाचकांसाठी दिलं पाहिजे. ऑब्विसली वाचक बांधील आहेत, त्यांना आपण ते आपल्याला काहीतरी देत आहेत पुस्तकाच्या पुस्तक घेऊन. सो इम्पॉर्टंट आहे की तुम्ही काहीतरी नवीन त्यांना दिलं पाहिजे, एक काहीतरी नवीन ह्या पुस्तक प्रेमींच्या जगात काहीतरी नवीन एक ठेवलं पाहिजे, मजा आली पाहिजे, ते वाटलं पाहिजे की हा आपण काहीतरी नवीन एक्सपिरियन्स केला आहे आज, म्हणून हा प्रयत्न आहे. आणि हो, लवकरच सेकंड पार्ट येईल. म्हणू शकतो की जानेवारी फेब्रुवारीपर्यंत मी पूर्ण करेन तो. तिथून मग प्रिंटिंग अँड ऑल म्हणजे येईलच लवकर पुस्तक हाती.
सो नक्कीच मला पण तेवढीच एक्साइटमेंट आहे तुझ्या पुस्तकाची आणि रिक्वेस्ट करेन ॲक्च्युली मी की खूप जास्त वेळ लावू नकोस, कारण आता एकदा एक स्टोरी वाचल्याच्या नंतर ती ऑलरेडी एक हाईप क्रिएट झालेली आहे, एक एक्साइटमेंट, एक उत्सुकता आम्हाला लागून राहिलेली की ह्याच्या पुढे काय असणार आहे. त्यामुळं मी रिक्वेस्ट करेन की थोडंसं लवकरच ते पुस्तक नवीन येऊ दे, दुसरा भाग या पुस्तकाचा. आणि त्याच्यासाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा मी देतोय, सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने पण मी तुला शुभेच्छा देतोय की लवकरच दुसरा पार्ट येईल पुस्तकाचा. आणि अजूनही समज ज्यांनी हे पुस्तकच वाचलेलं नाहीये, पहिला भागच आपल्या पुस्तकाचा या कालचक्र पुस्तकाचा वाचलेला नाहीये, त्या प्रेक्षकांना आपल्या जर हे पुस्तक खरेदी करायचं असेल तर ते कुठे मिळेल मग?
पुस्तक सहसा पुण्यात बऱ्याचशा बुक स्टोर्समध्ये अवेलेबल आहे आणि तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट माझ्याशीही करू शकता. मी ते बा जर डिस्टन्स जास्त असेल किंवा पुण्याच्या बाहेर जर असाल तर मी बाय पोस्ट ते तुम्हाला पोहोचतं करेल, नाहीतर मग पुण्यात असाल किंवा मी जिथे असेल तर आसपास असाल तर मी तुम्हाला डायरेक्ट ते पोहोचतं करेल.
सो आपल्या सगळ्यांना जर तुम्ही अजूनही पुस्तक वाचलेलं नसेल ना तर पुण्यात बऱ्याचशा बुक स्टोअर्सवरती तुम्हाला ते पुस्तक अवेलेबल आहे. आणि प्लस मी Contact Details पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन किंवा तुम्हाला स्क्रीनवरती पण दिसत असतील ते, त्याला कॉन्टॅक्ट करा आणि हे पुस्तक खरेदी करा आणि नक्की वाचा, कारण मी ते स्वतः वाचलेलं आहे आणि मला खूप जास्त इंटरेस्टिंग वाटलेलं आहे, ते खूप आवडलेलं सुद्धा आहे. फक्त माझा मित्र तो आहे म्हणून मी हे तुम्हाला सांगत नाहीये, तर ॲक्च्युली पुस्तक इंटरेस्टिंग आहे. तुम्ही ही गोष्ट वाचल्यानंतर तुम्ही स्वतः पण सांगाल, तुम्ही स्वतः कमेंटमध्ये रिप्लाय द्या किंवा त्याला स्वतःला मेसेज करून पण सांगा पुस्तकावरचे रिव्ह्यूज तुम्हाला काय वाटतात ते. तर डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवरती Contact Details आहेत, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा मयूर सोबत. मयूर, आता आपण ना थोडंसं रॅपिड फायर घेऊयात, काही क्वेश्चन्स आहेत इंटरेस्टिंग आहेत, I hope तुलाही आवडतील आणि प्रेक्षकांना पण आपल्या ते बघायला आवडतील. तर तुझं पहिलं प्रेम काय, वाचन की लिखाण?
वाचन म्हणेन, कारण की पहिलं म्हणजे मी वि स खांडेकरांचं पुस्तक घेतलं होतं व ययाती, तिथून माझी सुरुवात झालेली वाचायला.
त्यामुळं वाचन, बरोबर.
हो.
मग काय वाचायला आवडतं, फिक्शन स्टोरीज किंवा मग अजून कुठले जॉनर तुझे जास्त इंटरेस्टिंग आहेत वाचण्याच्या बाबतीत? कारण लिहिण्यामध्ये तर आम्हाला समजलं की तुला फिक्शन स्टोरी लिहायला चांगलं जमते, आवडते.
मी असं स्पेसिफिक जॉनरशी असं कनेक्टेड नाही किंवा अटॅच नाही आहे. मला प्रत्येक जॉनरचं वाचायला नक्कीच आवडतं.
म्हणजे आम्ही असं एक्सपेक्ट करू शकतो की पुढचं कदाचित एखादं पुस्तक तुझं वेगळ्या जॉनरमध्ये पण येऊ शकेल लिहिलेलं, बरोबर?
येस, करेक्ट, बरोबर.
career कसं बघतो, एक फुल टाइम writer किंवा मग एक कॉर्पोरेट एम्प्लॉई आणि पार्ट टाइम writer?
दोन्ही गोष्टी अशा सोबत बॅलन्स कराव्याशा वाटतात की एक बाजूला आपण writer पण आहोत, एक लेखक म्हणून पण आहोत आणि एक आपलं कॉर्पोरेटमध्ये पण आपण एक एम्प्लॉई आहोत. दोन्ही गोष्टी सोबत न्याव्याशा वाटतात.
तुझं सगळ्यात मोठं स्वप्न काय?
स्वप्न म्हणजे की आपण लिहिलेली जी कथा आहे ती मला मोठ्या पडद्यावर लवकर बघायची आहे. त्यामुळं मी ह्याच कथेला किंवा ही कथा जेव्हा आणखी मोठी होईल, ती लवकर पडद्यावर येईल, तसे ते प्रयत्न करतोय मी. चालू.
म्हणजे डायरेक्ट मूवी, खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप शुभेच्छा तुला या, अ, स्वप्नासाठी, कारण आम्हालाही ती बघायला आवडणार आहे ऑब्व्हियसली.
हो, लवकरच.
तर तुझं स्वतःचं आवडतं पुस्तक कुठलं?
कथा पुस्तक आहे, फेवरेट आहे, पण ते ह्या जॉनर्सशी कनेक्टेड नाही आहे. ह्या जॉनर्सचं नाही आहे ते, की मला वि सा खांडेकरचं दोन मन हे पुस्तक खूप आवडतं.
दोन मणी.
हो, दोन मने, की मी ते बऱ्याचदा म्हणजे रिपीट रिपीट जेव्हाही मला एकदम असं वाटतं की आज इच्छा नाही आहे काही गोष्टी करायची किंवा करमत नसलं ना, मी ते आधी घेऊन पुस्तक बसतो. मला ते परत परत वाचू वाटतं. मला ते कंटाळा येत नाही ते पुस्तक वाचण्याचा. खूप आवडतं पुस्तक ते.
तू सध्या काय वाचतोयस?
मी सध्या वाचतोय a thousand splendid sun, Khaled Hosseini यांचं.
आणि शेवटचा प्रश्न तुझ्यासाठी, अशी तीन पुस्तकं रिकमेंड कर जी आपल्या प्रेक्षकांनी वाचलीच पाहिजेत असं तुला वाटतं.
पहिलं म्हणजे दोन मनेच, की जे लोकांनी वाचावं, मन रमतं त्यात. आणि दुसरं म्हणजे आपलं अल्केमिस्ट वाचावं, पाउलो कोएलो यांचं.
हो हो,
आणि तिसरं म्हणजे जे मी आता वाचतोय, की ज्या पुस्तकाबद्दल मी खूप वाचलंय, की अ थाउजंड स्प्लेंडिड सन, की ते खलीद हुसेनी यांचं, ते सुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे. सो ही तीन पुस्तकं नक्कीच वाचावी.
यातली the alchemist मी वाचलेलं आहे आणि पुढची दोन मी नक्कीच वाचण्याचा प्रयत्न करेल. आणि खूप धन्यवाद की तू आपल्यासाठी वेळ दिलास, तुझ्या पुस्तकाविषयी सांगितलं. एक कॉर्पोरेट जॉब करत असताना आपण अजून आपले इंटरेस्ट कसे जोपासू शकतो, एक अल्टरनेटिव्ह career पाहिजे तर त्याच्यातून कसं उभं करू शकतो, या सगळ्या गोष्टींविषयी आपण चर्चा केली आज, आपण गप्पा मारल्या, खूप मस्त वाटलं मला. आणि I hope आपल्या प्रेक्षकांना पण ह्याच्यातून बरंच काही मिळेल, ते पण काही नवीन गोष्टी शिकतील, ते पण त्यांचे छंद जोपासायला शिकतील, ते पण अजून काही नवीन गोष्टी लाईफमध्ये करायला शिकतील या सगळ्या कन्व्हर्सेशनमधून, अ, अशी मला नक्कीच अपेक्षा आहे. आणि मी प्रेक्षकांना परत एकदा सांगेन, तुम्ही जर कालचक्र अजून वाचलेलं नसेल तर मग नक्की मयूरला कॉन्टॅक्ट करा आणि हे पुस्तक नक्की वाचा. Thank you.
Thank you.